लंडनमध्ये आयोजित लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे भारतभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं विशेष सन्मान करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ईच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तर निवड चाचणी आणि अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेची ट्रॉफी खासदार सुनील तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा तथा महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची पुणे मोशी येथील रामकृष्ण लॉन्स भेट देण्यात आली. तसंच प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांना लंडनमध्ये आयोजित लोकमत ग्लोबल इकॉनॉमिकल कन्व्हेन्शनमध्ये भारतभूषण या प्रतिष्ठित पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार प्राप्त खासदार सुनील तटकरे यांचा ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं KISAN JADHAV यांनी विशेष सन्मान करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सत्कार सोहळ्याप्रसंगी माजी आमदार विलास लांडे, सचिन गुत्तेदार, शरदराव शिंदे, आनंद गाडेकर, महादेव राठोड आदींची उपस्थिती होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पक्ष संघटन मजबूतीसाठी आपण सर्वांनी कामाला लागावं अशा सूचना देखील खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी केल्या.